आपण आलेलो आहोत आता मालविका या प्लॉटमध्ये. काल आपण MAUS 612 या प्लॉट बघितला आणि आज बघित आहोत मालविका. बघा, हे मालविका आहे. या मालविका सोयाबीनला आजच्या तारखेत झाली शेतकरी मित्रांनो 92 दिवस पूर्ण कंप्लीट. बघा, काल जे मी तुम्हाला सांगितलं, कालच्या व्हिडिओमध्ये आपण लाईव्ह चालवलो होतो आणि आज पण बघा शेतकरी कमेंट पण केलेल्या होत्या का तुमचं मालविका Soyabin दाखवा. बघा, आज पुन्हा लाईव्ह आलेलो आहोत आणि हे मालविका बघा, आणि या मालविकावरही आपण प्रोपोटेची फवारणी केलेली आहे शेतकरी मित्रांनो. जवळपास आता 1 महिना होते. आणि जो काल जो व्हिडिओ आपण बघितला MAUS 612, त्याच्यावरही प्रोपोटेची फवारणी केलेली आहे. दोन्हीही व्हेरायटीवर प्रोपोटेची फवारणी केलेली आहे. तर आता गोष्ट अशी झाली आहे शेतकरी मित्रांनो, आपण फवारणी तर केली पण शेंगा काऊन नाही भरल्या? नाही, मला हेच म्हणायचं आहे का बा आपण विद्रव खताची फवारणी करतो शेंग भरणीसाठी, मग शेंगा काऊन नाही भरत? बघा शेतकरी मित्रांनो, झाडाचं आयुष्यमान आपल्या सोयाबीनचं कोणतीही व्हेरायटी आहे 100 दिवसाचं राहते. 100-105 दिवसापर्यंत आपली Soyabin पूर्ण सोंगणीला येऊन जाते आणि वातावरणानुसार जास्त 110 दिवस. आता माझ्या सोयाबीनला ही मालविका Soyabin आहे. बघा, या सोयाबीनला आजच्या तारखेत 92 दिवस पूर्ण कंप्लीट झालेले आहे, पण शेंगा अजूनही भरायच्या आहे. पण आपण प्रोपोट्याची फवारणी केली, शेंग भरायला पाहिजे नाही का? शेंग भरली काय? खालच्या तशाच आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, काही शेंगा तशाच आहे. हे बघा, ही जी शेंगा आहे बुडातली तशीच आहे. हे बघा, हे. आणि आपण प्रोपोट्याची फवारणी याच्याचसाठी केली का समोर पाणीच पाणी राहणार आहे, जास्त पाणी राहणार आहे. आणि जर जास्त पाणी झाला तर जमीन थोडीशी पलपल होते, म्हणजे फसन राहते. जे काही आपल्या शेतामध्ये सोयाबीनची झाडं आहे, जे पीक आहे, हे जमिनीला आवरून नाही धरत, याच्यामुळे जमिनीपासून दूर होतात याच्यामुळे, तर पोषक तत्व जमिनीमधून मिळणार नाही. यासाठी आपण पानावाटे म्हणजे पानातून आपण विद्रक खताची फवारणी केली, म्हणजे त्याला अजून सपोर्ट केला का बा जे काही खाद्य तयार करणार नाही, स्लोली भरणार, त्यासाठी आपण फवारणी केली, पण फायदा काहीच नाही झाला शेतकरी मित्रांनो. भरल्या का शेंगा? नाही भरत. मला इथलंच म्हणायचं आहे की आपण जे काही विद्रक खताची फवारणी करतो, शेंगा भरल्या पाहिजे, फुल येण्यासाठी आपण फवारणी करतो, फुलं प्रचंड प्रमाणात फुलं आले पाहिजे, तर याचा काही फायदा होत नाही शेतकरी मित्रांनो. हे याच्याहून लक्षात आलं आहे का बा आपण किती काही भरणीसाठी फवारणी मारली, फुल यासाठी फवारणी केली तरी काही येत नाही शेतकरी मित्रांनो. कारण की बघा ना, तुमच्या समोरच आहे ना, भरायला पाहिजे नाही का, त्याचा कार्यकाळच संपत आहे शेतकरी मित्रांनो झाडाचा. हे बघा, दिवस झाले, काही शेंगा शेंड्यावरच्या शेंगा भरल्या आणि मधातल्याही शेंगा भरल्या, फक्त बुडातल्या 10-12 शेंगा भरायच्या राहिल्या. हे बघा, आता एक लक्षात येईल का बा जोपर्यंत याचा कार्यकाळ संपत नाही सोयाबीनचा, त्याच्या दिवसावरच शेंगा भरते शेतकरी मित्रांनो. हे याच्यावर लक्षात येते. आता हे माझं मालविका Soyabin होय, बघा जमीन इथलं फसते, अजूनही फसत आहे, इथलं पाणी झाला. समोरचं वातावरण कसं राहील यासाठीच आपण फवारणी करतो का नाही? तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. आणि यंदा जास्त पाण्यामुळे 4 करोड रोगही आला आहे, कुठे पांढरी माशी आली आहे, पिवळा मोजाक आला आहे पांढरी माशीमुळे. हे बघा, अजूनही फसन आहे आपल्या शेतामध्ये. तर याच फसणीमुळे आपल्याला Soyabin नाही काय भरण जे हळूहळू होत आहे, कारण की जसजशी जमीन आवरेल तस तसं Soyabin भरेल नाही. आता हे मालविका Soyabin आहे, तुम्ही पेरलं का यावर्षी Soyabin मालविका? हे बघा, जास्त फसन आहे शेतकरी मित्रांनो आपल्या शेतामध्ये. हाय माथेगळेच वावर, समोर आहे बदाड, पण इथेच जास्त पाणीच इथला झाला आपल्या अमरावती धामणगाव अमरावती जिल्हा आणि धामणगाव तालुक्यामध्ये का खूप पाणी झाला. इकडेही काही Soyabin पाण्यामध्ये डुबले, इकडेही नुकसान आहे. आता तुम्हाला झाडं दाखवतोय बघा, हे पानाची गळ प्रचंड प्रमाणात होत आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, शेंड्यावरच्या शेंगा भरल्या, हे मालविका आहे Soyabin, आणि एका झाडाला जवळपास 50 ते 60 शेंगा आहे. आता तुम्हाला एक झाड दाखवतो, हे बघा, हे एक झाड आहे, हे बघा, हे बुड एक झाड आहे एक, आणि याला शेंगा पहा, शेंड्यावरच्या शेंगा भरल्या.
खालच्या शेंगा भराच्या आहे. हे बघा, तर बघा यावर्षी असं लक्षात येईल शेतकरी मित्रांनो का बा आपण आता कोणतेही पीक पेरतो, आपण चना पेरतो, आता रब्बी हंगाम आहे, चना पेरू आपण नाही का. आता चना पेरल्यानंतर आपण फूल येण्यासाठी औषध मारतो का बा फूल आले पाहिजे, पण फूल येते का? त्याच्या दिवसावरच फूल येते. 35 दिवस झाले, 30-35 दिवस झाले, 40 दिवसात 45 दिवसात तुम्हाला भरपूर फुलं दिसेल चण्याला. आणि जर आपण फवारणी केली तर लगेच फुल येते का? नाही येत, त्याच्या दिवसावरच येते शेतकरी मित्रांनो. ते नॅचरलच आहे. जसं ज्या पिकाला, ज्या वनस्पतीला ज्या काळात फुल येण्याचा जो कालावधी असतो त्याच कालावधीमध्ये फुल येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भरण अवस्था, ज्या अवस्थेमध्ये भरण होते त्याच अवस्थेमध्ये भरण होते शेतकरी मित्रांनो. आपण किती काही काही फवारणी केली आणि किती काही काही फुल येण्याचं आणि काही सबंध केलं तरी भरण येत नाही शेतकरी मित्रांनो. फक्त आपल्याला फवारणीचा एकच फायदा होतो, कोणता? तो कीटकाचा आणि बुरशीनाशकाचा. जे काही आपल्या पिकावर जे काही रोगराई येतात त्याचा आपल्याला फायदा दिसतो शेतकरी मित्रांनो. असा माझा अनुभव आहे शेतकरी मित्रांनो. मी माझा अनुभव सांगतो. बरेचसे शेतकरी मित्र आता बरेचसे आहेत नाही का, मला तर कोणता फायदा नाही झाला आहे का बघा. पोरोपोट्याची फवारणी केली पण शेंगा नाही भरायला पाहिजे का? इथला पाणी येऊन नाही भरायला पाहिजे का? आपण काऊन करतो फवारणी? समोरचं वातावरण लक्ष, समोर पाणी आहे बा, भरपूर पाणी आहे, जास्त पाणी येईन, जमीन दलदल होईन, जमिनीमधून पोषक तत्व बरोबर झाडाला भेटणार नाही, या झाडाच्या मुळ्या ढिल्या झाल्या जमिनीपासून तर बरोबर भरत नाही शेंगा. तर आपण पानावाटी दिलं, आता भरायला पाहिजे ना. 92 दिवस झाले ना आपल्या मालिकाला नाही. आता या 92 दिवसात पूर्ण पाला पूर्ण गडत आहे खालतं. हे 105 दिवसात येऊन जाईल शेतकरी मित्रांनो आपल्या Soyabin. हे बघा, भरणार म्हणजे त्याच्या कार्यकाळातच भरते शेंगा. आपण किती काही फवारणी केली तरी भरणार नाही, ते तिथले दिवस घेतेच भरणीसाठी.
आरामशीर तितके दिवस घेते. हे बघा, माल म्हणजे यंदा बऱ्यापैकी आहे, भरणही चांगली आहे मालविकाची. हे बघा, हे बघा, ह्या दोन शेंगा तोडल्या. हे बघा भरण बघा, ठस भरण आहे. हे बघा, हे फक्त बुडातल्या थोड्या कमजोर आहे. बुडातली जी शेंग जर घेतली एखादी, हे बघा कमजोर आहे थोडीशी, पण अजून काही दिवस 92 दिवस आहे, 92 दिवस झाले, अजून काही 10-12 दिवस आपल्याला टाइम आहे. अजून काही सोयाबीनचे पानं हिरवे आहे, हिरवे पिवळेट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली सोयाबीनची जे हे आहे, खोड आहे, ते पण हिरवा आहे. या खोडातलाही रस शेंगीला मिळतो आणि शेंगा पूर्ण भरणार, भरते शेंगा. पण जे काही प्रोसेस आहे भरण्याची, जशी जमीन आवरून घेतली, जमीन जर आवरली असती, पाणी जर राहिला नसता या काळात, शेंग भरणी अवस्थेच्या काळात, म्हणजे इथला पाणी नसता राहिला तर आपल्या शेंगा लवकर भरल्या असत्या, बुडातल्या सर्व भरून तयार असत्या आता या कंडिशनले. असा प्लॉट आहे मग शेतकरी मित्रांनो. म्हणून आपल्याला शेंग भरण्यासाठी कालावधी जास्त लागत आहे शेतकरी मित्रांनो, जास्त पाणी आल्यामुळे. तर आता आपण जाऊया युनिवेज 108 कडे. युनिवेज 108 तिकडे प्लॉट आहे बघा. पाणी इथला आला, अजून काही आता 4 दिवस उघाड झाली शेतकरी मित्रांनो, म्हणजे कमी जास्त पाऊस आहे, उघाड आहे, सूर्यदर्शन 4 दिवस झाले होऊन राहिलं, पण तरी पण वयाने यायचं काम नाही. बघा आता आपण युनिवेज 108 कडे चाललो आहे, सेमच आहे. आता साईडचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, ह्यावाला उन्नतीचा बघा, सारखेच दिवस झाले आहेत तिन्ही व्हेरायटीला. एक हे बघा, हे व्हेरायटी आहे मालविका आपली, दुसरी तिकडे युनिवेज आणि आपल्या शेजारी आहे उन्नती. हे बघा, हे उन्नती बघा, उन्नतीच्याही शेंगा बघा खालच्या बुडातल्या भराच्याच आहे. साईडचा प्लॉट दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे बघा, हे भराच्याच आहे, चपट्याच आहे खालच्या, पण हे भरते. उन्नती बेस्ट व्हेरायटी आहे, हे व्हेरायटी भरते. काही शेंड्यावरच्या भरल्या ना त्याच्या, हे बघा शेंड्यावरच्या शेंगा भरलेल्या आहे. हे बघा, हे आहे उन्नती, शेंड्यावरच्या शेंगा बघा.
हे बघा, हे तणकट नाही, काही नाही, चांगला प्लॉट आहे. बघा, आता आपण आपलं युनिव्हर्स बघूया. आणि वापसा इथला होत आहे शेतामध्ये, खूप गरमी होत आहे शेतकरी मित्रांनो, आणि ह्या वापसा झालाही पाहिजे. परंतु या वापसामध्ये पराठी जे आहे कॉटन, त्याचे पातेगळ फुलगळ खूप होते शेतकरी मित्रांनो. तर जवळ आलो आहे आपण. हे बघा शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहे इनवेजमध्ये. ह्या हा इनवेजचा प्लॉट. हा इनवेज, आत्ता आलो इनवेजमध्ये. हे बघा, सेमच आहे, आहे ना? तिथे सेमच दाखवलं आणि शेंगा इथे हे इनवेजचे ही शेंगा शेंड्यावरच्या भरलेल्या आहे. हे बघा, हे बघा, आहे ठस भरण आहे इनवेजची. पण बुडातल्या शेंगा पहा ना, जास्त पाण्यामुळे काही बुरशी आली, खराब झाली आहे. हे बघा, आता ह्या जास्त पाण्यामुळे आहे, पीक कोणतंही असो, व्हेरायटी कोणतीही असो, हे बघा शेंग बघा किती ठस भरली आहे बघा. हे अशी भरण आहे युनिव्हर्सची, जबरदस्त भरण आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे जसं जसं समोर गेलं तस तसं भरण आहे. मला इथलंच म्हणायचं आहे शेतकरी मित्रांनो की बा आपण जे फवारणी केलेली होती 450 रुपयाचं जे काही आपण प्रो पोटॅशची पुडी आणली 48 ग्रॅमची, एकरी 6 डबे फवारले, एका डब्यात 8 ग्रॅम फवारलं 16 लिटर पाण्यामध्ये, त्याचा फायदा झाला का? मला हेच म्हणायचं आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही ही वेगवेगळी फवारणी केलेली असेल शेंगा भरण्यासाठी, भरल्या का? मला हेच म्हणायचं आहे का बा आपण किती काही फवारणी केली तर त्याच्या कार्यकाळातच शेंगा भरते, पीक भरून येते.
तिथले ते दिवस घेतेच शेंगा भरणीसाठी आणि फुले येण्यासाठी तिथले ते दिवस घेतेच. आपण जर आता 40 दिवसानं फुल येते शेतकरी मित्रांनो, इन्व्हेज 108ला मालिकाला 40 दिवसानंतर 40 41 42 दिवसानंतर फुलंच फुल दिसते आणि आपण त्याच्या अगोदर फुलाचा फवारा मारतो तर दिसते का फुल? 30-35व्या दिवशी दिसते का आपल्याला मालाले फुल? कमेंट करा शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना लवकर फुल दिसले असेल इन्व्हेजला किंवा मालिकाला तर मला कमेंट करून सांगा का बा मला 30-35 दिवसात आपल्या मालिकाला फुल दिसलं, इन्व्हेजला फुल दिसलं. नाही दिसत शेतकरी मित्रांनो, 40-41 दिवसानंच तुम्हाला फुल दिसन. मी आता 3-4 वर्ष होते Fulesagam पेरलं होतं शेतकरी मित्रांनो 726, तर 48 दिवसानं फुल आलं शेतकरी मित्रांनो. फुले संगमला 48 दिवसानं, 47-48 दिवसानं एकट दुकट फुल दिसायला सुरुवात केलं. बघा, म्हणजे काही करतो म्हटलं तर होत नाही शेतकरी मित्रांनो. म्हणजे तो घटकच आहे, ते नैसर्गिक पद्धतच आहे. ज्या वनस्पतीला जो कार्यकाळ असते तेव्हाच येते, भलत्याच येत्यात येत नाही. आपण जर म्हटलं आता फुलं आले पाहिजे, येन का? नाही येत. कोण्याही वेळेस कोणतं काही करू नाही शकत नाही शेतकरी मित्रांनो. कोण्याही वेळेस कोण्याही वनस्पतीला कोणत्याही अवस्थेमध्ये फुल फळधारणा होत नाही. आपण आता म्हटलं अरे बाबा आंब्याचं झाड आहे आपल्या शेतामध्ये, याला जर फवारणी खत देतो म्हटलं तर आता आंबे लागन का, फुल बाहेर येन का? आता नाही येत शेतकरी मित्रांनो, टाईम आहे त्याचा, कार्यकाळ बाहेर याचा टाईम आहे त्याला. आणि काही कलमा असतात नाही काय, हे बघा असं Soyabin आहे मग शेतकरी मित्रांनो आपलं. यंदा यावर्षी खूप नुकसान झालेलं आहे सोयाबीनचं. तुमचं Soyabin काय म्हणते, किती उतार आहे यावर्षी? यावर्षी भावही नाही आहे. नाही Soyabin तर पुरं गेलं, इथलं ना पिकी असूनही सोयाबीनले भाव नाही आहे. बघा शेंगा गिंगा भरल्या आपल्या, भरण गिरण आहे आणि शेंगा भरणार शेतकरी मित्रांनो, वेळ लागेल.
ठस शेंगा भरण ठस आहे बघा, वजनदार आहे. या सोयाबीनचं वजन शेतकरी मित्रांनो 100 ग्रॅम दाण्याचं वजन म्हणजे 100 दाण्याचं वजन, जे 100 दाणे आहे सोयाबीनचे इन्युएज 108 याचं 10 ते 12 ग्रॅम वजन भरते 100 दाण्याचं वजन, कारण की भरण ठस आहे ना. हे बघा ना, हे दाणे दाखवतो तुम्हाला. हे बघा, आता हे लंबुकी दाणे आहे, हे नंतर गोल येईल. हे बघा, हे अशी भरण आहे. तुमची झाली आहे का शेतकरी मित्रांनो अशी भरण? हे बघा. तर आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू शेतकरी मित्रांनो. हेच कारण होतं आजचा व्हिडिओ बनवायचं की आपण खताची जी फवारणी करतो त्या खताच्या फवारणीचा काही उपयोग होत नाही. ज्या अवस्थेत शेंगा भरायला पाहिजे त्याच अवस्थेत शेंगा भरते, त्याचं पूर्ण दिवस घेतेच ते पीक शेंग भरणीसाठी. आणि आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल, सबस्क्राईब लाईक शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. तर आता इथेच थांबू, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.